ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 20 मधील दुर्गादेवी पाडा आणि एकतानगर मधील मुख्य रस्ते आणि भुयारी गटार बनवण्याच्या कामांचं भूमिपूजन आज शिवसेना उपशहर प्रमुख परशुराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आलंय. मागील अनेक वर्षांपासून येथील रस्ते धूळखात अवस्थेत होते, त्यामुळे सर्वत्र खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं होतं. याविषयी नगरसेवक विकास पाटील यांनी उल्हासनगर महापालिकेत पाठपुरावा करून करोडो रुपयांचा निधी मंजूर करून आणलाय. आज उपशहर प्रमुख परशुराम पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून भूमिपूजन केलंय. यावेळी नगरसेवक विकास पाटील, विभाग प्रमुख अशोक दवणे, शाखा प्रमुख गणेश चौगुले, गणेश शिंदे, समाजसेवक विजयबुवा पाटील, जयेश पाटील, बाळकृष्ण विठ्ठल पाटील, अनंत भालेराव, सुनील भालेराव, खंडू पाटील आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आज या ठिकाणी पॅनल क्रमांक 20 मधील दुर्गादेवी बाळा परिसरातील आकाश जयेश पाटील यांच्या घरापासून ते आकाश किराणा स्टोअर पर्यंतचा सीसी पॅसेज रस्ता, तसेच लँडस्केप बिल्डिंग पासून ते स्वामी शांतीप्रकाश स्कूल पर्यंतचा सीसी कॉन्क्रीटचा रस्ता आणि एकता नगर मधील आपले धर्मवीर आनंद दिघे साहेब प्रवेशद्वारापासून ते शिवमंदिराच्या प्रवेशद्वारापर्यंतचा मुख्य रस्ता, या तिन्ही रस्त्याचे कामं या प्रभागातील माजी नगरसेवक सन्माननीय विकास परशुराम पाटील यांच्या प्रयत्नाने पास करण्यात आले. या कामांचा शुभारंभ उद्घाटन या अंबरनाथ शहराचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख सन्माननीय परशुरामजी पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी आपले या विभागाचे उपविभाग प्रमुख अशोक दवणे आणि शाखा प्रमुख गणेश चौगले, निलेश शिंदे, सोमपरी, कुमार भोपी आणि या प्रभागातील समाजसेवक जयेश पाटील आणि आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी सर्व उपस्थित झालेत. या कामाचा शुभारंभ झाल्यामुळे येथील परिसरातील लोकांनी विकास पाटील यांचे आभार मानले आहेत आणि त्यांच्या आता त्या या मुख्य रस्त्याची सुरुवात चांगली होणार आहे असं त्यांच्या मनामध्ये आनंद व्यक्त होत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.